ते आपल्याला वाटतं, बरोबर ना मित्रांनो? ताण म्हणजे आपल्याला, आपल्या मनाला एखादी गोष्ट सारखी अवघड वाटते. आपल्या मनात एखाद्या घटनेविषयी, वस्तूविषयी, प्रसंगाविषयी आपल्याला नेहमी असं वाटतं, आपल्याला जमेल का, जमू शकेल का? हा विचार जेव्हा येतो तेव्हा शरीरावरती, मनावरती, हार्मोन्सवरती इनडायरेक्ट प्रेशर क्रिएट होतो. तेव्हा त्याला स्ट्रेस, तेव्हा त्याला ताण. मग हे स्ट्रेस मॅनेज करता आलं पाहिजे. ते कोण करू शकेल? तर आपण स्वतः. उदाहरणार्थ, मला एक क्वेश्चन जमत नाही, मी प्रयत्न केला, जमत नाही. काय आला? हॅलो, काय आला? ताण आला. मला बाहेर जायचंय मित्रांबरोबर, परंतु मी मम्मीला विचारलं, मम्मी मला जायचंय, मम्मी नाही म्हटली. मी पप्पाला विचारलं, नाही. आता हा प्रसंग आपल्याला हँडल करता येत नाही, याच्यातून सोल्युशन निघत नाही. काय आला? हे स्ट्रेस थोडे थोडे वाढले की त्याचा वेगवेगळे परिणाम आपल्या शरीरावरती होतात. म्हणून आपल्याला व्यक्त व्हायचं आहे, आपल्याला मनमोकळेपणाने संवाद साधायचा आहे, त्याच्यावरती सोल्युशन निर्माण करायचं आहे. सोल्युशन नंबर 1, टीचरशी बोला, क्लास टीचरशी बोला, त्यानंतर युट्यूब बघा, चॅट जेमिनी, त्यानंतर AI, सगळे पर्याय वापरा. हळूहळू तुमच्या लक्षात येईल आणि पूर्ण कॉन्सन्ट्रेशन शांतपणे ते अनुभव करा. एक नंबर 2, एखादा प्रसंग तुम्हाला त्याच्यातून सोल्युशन मिळत नाही. आता सगळ्यात जास्त प्रसंग मी तुम्हाला विचारले, तुम्ही मला सांगितले की प्रयत्न केला तर काय होणार बाळांनो? पाणी काय होणार आहे? हे पाणी जर साचून राहिलं नंतर काय होणार आहे? अरे ते कालचं पाणी मम्मी सहज म्हणतो, ते वतून दे. हॅलो, हे पाणी राहिलं काही दिवस तर ते गढूळ होणार आहे, खराब होणार आहे, त्याच्यात बॅक्टेरिया तयार होणार आहे, ते नासणार आहे, ती टेस्ट बिघडणार आहे. आपल्या मनात सुद्धा असा एखादा विचार, एखादी गोष्ट राहिली तर ती सुद्धा काय होणार आहे? आपलं मन खाणार आहे, त्याच्यातून निगेटिव्हिटी तयार होणार आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी जर येऊ द्यायची नसतील तर आपल्याला स्वतःशी बोलावं लागेल, आपल्याला व्यक्त व्हावं लागेल, आपल्याला ओपन व्हावं लागेल, आपल्याला संवाद साधावा लागेल. नुसता संवाद नाही तर स्वसंवाद साधावा लागेल. तो आई वडिलांबरोबर असेल, टीचर्स बरोबर असेल, आपल्या मित्रांबरोबर असेल, आपल्या दीदी बरोबर असेल, आपल्या दादा बरोबर असेल, परंतु स्वतः व्यक्त होण्याचा प्रयत्न करा. व्यक्त होऊन आपले मन, आपलं विचार, आपल्या मनातली खडबड, आपल्या मनातले विचार बाहेर टाकून द्या.